थर लावेल आणि त्यानंतर ही मानाची दहीहंडी फोडण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची. या ठिकाणी नवरंग बालमित्र मंडळ 6 थराचा प्रयत्न करतायत. सुंदरसे 5 थर, 6वा या ठिकाणी बसलेला आहे, चौथा अप झालाय, 5वा अप झालाय आणि 6वा. बस, तुझ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत, फक्त त्या मंडपाला हात लावू नकोस. सुंदर असा प्रयत्न, पहिल्या प्रयत्नात यशस्वी असे.
केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिवप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य असा दहीहंडी सराव शिबिर रामनगर येथे संपन्न होतं आहे. आपल्यासोबत शिवसेना शाखा प्रमुख अजित भोगले. अजितभाई, कशा प्रकारे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, काय माहिती?
शिवसेनेचे आमदार विभाग प्रमुख सुनील प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय सचिन भगवान चव्हाण यांच्या स्मरणार्थ आम्ही ह्या ठिकाणी दरवर्षी ही जी दहीहंडी येते त्या दहीहंडीचा ह्या मुलांकडून सराव करून घ्यायचा म्हणून ह्या ठिकाणी आम्ही असा कार्यक्रम घेतो की त्यांचे 5 थर, 6 थर, 7 थर, 8 थर असे किती जरी लागले त्यांचा इथे सराव होतो आणि आम्ही त्यांचा प्रॅक्टिस घेतो, त्याप्रमाणे त्यांना ती ताकद भेटते.
गेल्या किती वर्षांपासून तुम्ही हा उपक्रम राबवता इथे?
आम्ही जवळजवळ 15 वर्ष झाली हा उपक्रम राबवतो आहे आणि चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे. गोरेगाव वेस्ट, मालाड, जोगेश्वरी या ठिकाणी सर्व गोविंदा पथक जवळजवळ 15 ते 20 गोविंदा पथक ह्या ठिकाणी येऊन आपलं प्रात्यक्षिक करतात आणि आपली सराव चांगला करतात.
शिवप्रेमी प्रतिष्ठानचे प्रसाद दादा आहेत. प्रसाद दादा, कशा प्रकारे आयोजन?
शिवसेना शाखा क्रमांक 54 पुरस्कृत आणि शिवप्रेम प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव हा गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. प्रथम आपण लक्ष्मणनगर येथे मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात या दहीहंडी स्वरूपाचं आयोजन करायचो, पण प्रशासनाच्या जाचक अटीमुळे आणि कोरोना काळामुळे आपल्याला त्या ठिकाणचा गोविंदा पथक कार्यक्रम हा रद्द करावा लागला आणि त्यानंतर आपण इथे घ्यायचा कार्यक्रम ठरला. गेल्या 3 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. दहीहंडी पथकाने केलेल्या सरावाचं मूल्यमापन करून त्यांना येणाऱ्या दहीहंडी सराव शिबिराचा दहीहंडीच्या दिवशी कसे थर असावेत, कशी त्याची तयारी होईल याची एक रंगीत तालीम या ठिकाणी सराव शिबिराच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेत असतो आणि आलेल्या गोविंदांना रोख रक्कम आणि आकर्षक पारितोषिके देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करत असतो, त्यांना मोटिवेट करत असतो आणि त्यांना येणाऱ्या गोविंदाच्या दिवशी आपण जास्तीत जास्त दहीहंड्या फोडाव्या यासाठी आम्ही शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम स्वर्गीय सचिन चव्हाण यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कोणाकोणाचं सहकार्य लागतं आणि कसा?
या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक 54, खास करून शिवसेनेचे नेते, विधिमंडळ पक्ष प्रतोद आदरणीय सुनील प्रभूसाहेब, त्याचबरोबर युवासेना कार्यकारिणी सदस्य अंकित सुनील प्रभू, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व मित्रपरिवार, आमचे सर्व शिवप्रेमी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, सर्वांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण दरवर्षी घेत असतो.
धन्यवाद.
आपण थांबायचं थोडा वेळ.